जून 14 रोजी तोडगा न निघाल्यास चक्काजाम आंदोलन. कोगनोळी टोल नाक्यावर स्थानिक वाहनधारकांचा इशारा. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावरून स्थानिक चारचाकी वाहनांना मोफत प्रवेश द्यावा, या मागणीसाठी कोगनोळी व 2 किलोमीटर परिसरातील वाहनधारकांनी शुक्रवार दि. 6 जून रोजी टोल प्रशासनाकडे अधिकृत मागणी केली होती. त्यावेळी काहीसा तणाव निर्माण झाला होता. टोल प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दि. जून 11 रोजी वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय देतो, असे आश्वासन दिले होते. मात्र जून 11 रोजी पुन्हा टोल नाक्यावर भेट दिल्यानंतर निर्णय देणारे अधिकारी गैरहजर असल्यामुळे उपस्थित वाहनधारकांमध्ये संतापाची लाट उसळली. स्थानिक वाहनधारकांनी ठणकावून सांगितले आहे की येत्या शनिवार दि. जून 14 रोजी मोफत प्रवेशाबाबत ठोस निर्णय न झाल्यास टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन छेडले जाईल. तसेच यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्यास पूर्णपणे कोगनोळी टोल प्रशासन जबाबदार राहील, असा स्पष्ट इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात मिलिंद भाकरे, राकेश परीट, अभिनंदन चौगुले, अनिल टोपाजी, राजू पसारे, अतुल पाटील, सुमित मधाळे, महेंद्र पाटील, दीपक खोत, राकेश मगदुम, रोहित मानकापुरे, हर्षद ढोबळे, शीतल ढोबळे, राहुल पाटील, सागर नवाळे, सचिन परीट यांच्यासह अनेक स्थानिक वाहनधारक उपस्थित होते.